हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि वाजलेले आहेत सकाळचे सव्वा चार आणि सकाळी ना मी लवकर उठून म्हणजे साडेतीनला उठले आणि सगळ्यात लव उठून मी ना पहिले माझं आवरून घेतलं आणि आता आहे ना पूजेला बसले. तर मागच्या गुरुवारी ना मी तुम्हाला सांगितलं होतं की मी ना स्वामींची प्रतिमा घ आणली आणि म्हणजेच फोटो, आणि या गुरुवारपासून आहे ना मी स्वामी समर्थांचे अकरा गुरुवारचे उपवास करते. आणि मला आहे ना यातलं काही माहिती नाही बरं का, याला यालाच पारायण म्हणतात असं, कारण मी ना पहिल्यांदाच असा उपवास माझ्या मनाने करते आणि त्याच्यामुळे मी उपवासच म्हणते. तर मला आहे ना यातलं किंवा याविषयी ना मला काही माहिती नाही बरं का. मी सगळ्यांना आरूच्या आजींना विचारलं आहे, कारण ते ना अगोदरपासून आहे ना स्वामी सेवा करतात म्हणून, आणि तेच मला सगळं गाईड करत आहे. तर मी ना उपवासाच्या दिवशी काय करणार आहे किंवा संकल्प काय या गोष्टी सांगते. तर अकरा गुरुवारपर्यंत आहे ना दर गुरुवारी मी ना श्री स्वामी चरित्र सारामृत वाचन करणार आहे पूर्ण आणि तीन माळांचा जप करायचा करणार आहे. इतर दिवस कसं आहे ना कामामुळे वेळ भेटत नाही, तरी पण मी ना थोडासा का असे ना स्वामी सेवेसाठी वेळ काढतेच काढते. आणि आता आहे ना मी छान पूजा करून घेतली आहे, स्वामींना नमस्कार केला आणि आरूच्या आजींनी ना सांगितल्याप्रमाणे ना मी संकल्प घेतला. तर सगळ्यात पहिले ना उजव्या हातावर थोडंसं पाणी घेतलं आणि इथे ना मला काय बोलायचं होतं ते मला काय आठवत नव्हतं, म्हणून मी ना श्री स्वामी समर्थ बोलले आणि खाली ठेवलेल्या प्लेटमध्ये ते पाणी आहे ते सोडलं. असंच मी ना दोन वेळा केलं आणि सेम पद्धतीने तिसऱ्या वेळेस हातावर पाणी घेतलं आणि ते ना डोक्याला लावायचं होतं, सो ते केलं. आणि उजव्या हातावरच थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्याच्यात फूल असेल तर फूल ठेवायचं. आता तुम्ही पाहिलं असेल पुढे ना एक व्हिडिओ प्ले झाला होता, तर मी काय केलं होतं ना रात्रीच कळ्या आणून ठेवल्या होत्या आणि त्यांना पाण्यात ठेवलं होतं. म्हटलं सकाळपर्यंत छान फुलं फुलतील, पण मग ते अजून काही फुललेली नव्हती, म्हणून मी असंच केलं. आणि आरूच्या आजी म्हटल्या होत्या की फूल नसलं तरी चालतं, आपले भाव महत्त्वाचे असतात, त्याच्यामुळे मी असंच हातावर तांदूळ घेतले आणि जे काय आपण संकल्प केलेला असतो तो स्वामींसमोर बोलायचा. आणि त्यानंतर ना श्री स्वामी चरित्र सारामृत वाचायला मी सुरुवात केली. आणि याच्यामध्ये जर माझ्या काही मिस्टेक झाल्या असतील तर प्लीज मला कमेंट करून सांगा, जेणेकरून त्या गोष्टी मला पण लक्षात येतील. तर आता आहे ना माझं पूर्ण वाचून झालं आहे आणि आता जस्ट साडेसातला पाच मिनटं कमी आहे, म्हणजे एवढा वेळ मला लागला वाचायला. आणि मी जवळजवळ सकाळपासून चार वाजेपासून बसलेली होती, चार साडे सव्वा चार का साडेचारपासून बसली होती, मला एक्झॅक्ट माहिती नाही.
आणि आता ना मी दूध वगैरे काही घेतलं नव्हतं, सो आता माझ्यासाठी ना पहिले दूध घेते आणि मग बाकीच्या गोष्टी पण तुमच्यासोबत मी शेअर करतेच. तर आता ना मी इकडे माझ्यासाठी दूध ठेवलं आहे आणि मी रात्रीच आहे ना फुलं आणून ठेवली होती की आरूची आजी म्हटले होते की फुलं पण ते हातावर घ्यायची असतात, पण मग ती त्यावेळेस काय झालं ना फुलली नव्हती आणि आता बघा कशी फुलली सकाळी, मस्त फुलली. मी रात्रीच आहे ना कळ्या आणून ठेवल्या होत्या बघा, हे बाकीच्या काही फुलल्या नाही आहे, पण हे बाकीची दोन जी होती ती फुलले, हे तीन कळ्या काही फुललेल्या नाही आहे, पण हे जे आहे ते दोन फुलली आहे. आता ही देवाजवळ ठेवते आणि <clears throat> खूप मस्त वाटतं. आणि मला खूप जास्त वेळ लागला, I think मी पहिल्यांदा हे केलं असेल त्याच्यामुळे मला वेळ लागले काय मला माहीत नाही, पण मग छान वाटतंय वाचून वगैरे. आणि एकवीस अध्याय होते, सो एकवीस अध्याय मी पूर्ण कंप्लीट वाचले आणि अर्ध्यातनं वाचलं ना तर ते समजत नाही म्हणून मी ना पूर्णच वाचून घेतलं. आणि मला असं वाटतं ना मला वेळ होण्याचं कारण असं असेल कारण मध्यंतरी ना आरू उठून आला होता आणि त्याचं काय असतं ना त्याला दिसले नाही ना की लगेच तो शोधायला लागतो पूर्ण घरात, मग त्याच्यामुळे त्याला झोपवण्यात वगैरे माझी जवळजवळ पाच दहा मिनटं गेली, तर त्याच्यामुळे पण असू शकतो बहुतेक वेळ मला असं वाटतं. दूध घेऊन झालं आणि आज तर माझा उपवास आहे त्याच्यामुळे मी रात्री साबुदाणा भिजू घातले होते आणि आता साबुदाणा खिचडी करणार आहे. तर फक्त स्वयंपाक करायचा होता आरूचा आणि त्याच्या पप्पांचा. तसं आरूला आहे ना साबुदाणा खिचडी खूप जास्त आवडते, पण मी ना त्याला एवढं देत नाही म्हणून मी त्याच्यासाठी पण थोडं भाजीपोळी बनवते. आणि पहिले ना मी पीठ मळून घेतलं, म्हटलं छान मुरेल. आणि आता वांग्याची भाजी बनवायची आहे कोरडी, सो त्याच्यासाठी वांगे कट करून घेते. आणि इथे ना माझ्याजवळ बटाटे नव्हते आणि आरूच्या पप्पांना असं पण बटाटे आवडत नाही वांग्याच्या भाजीमध्ये, त्याच्यामुळे मी फक्त वांगेच कट करून घेते इथे आणि बाकीचं भाजीला लागणारं मटेरियल. तर त्या साईडने ना मी भाजी टाकली आणि तोपर्यंत ना ह्या साईडला चपात्या बनवून घेतल्या. तर चपात्या झाल्यानंतर आहे ना लगेचच मी आता माझी साबुदाणा खिचडी बनवायला घेते. आणि इथे ना माझ्याजवळ बटाटा नव्हता म्हणून मी तो काही टाकला नाही, मिरच्या होत्या त्या टाकल्या. काल आहे ना बाजारात जायचं होतं मला, पण मग नेमकं पावसाचं एवढं वातावरण झालं त्याच्यामुळे काही जाणंच झालं नाही. आणि आरूच्या पप्पांना कसं आहे ना, आरूच्या पप्पांचं कसं आहे ना, त्यांना जेवढं सांगितलं ना ते तेवढ्याच आणतात गोष्टी. आणि मला नेमकं आहे ना बटाटे किंवा अजून दोन तीन गोष्टी सांगायच्या होत्या तेच आठवण राहिली नाही, त्याच्यामुळे तेही काही आणणं झालं नाही आता. आणि आज गुरुवार असल्यामुळे मंदिरात जायचं आहे, त्याच्यामुळे आज पण काही जाणं होणार नाही, त्याच्यामुळे उद्या वगैरेच बघते आता. आता आहे ना मी इकडे माझी साबुदाणा खिचडी बनवून घेतली आहे आणि तिकडे वांग्याची भाजी झालेली होती म्हणून ती ना मी एका पातेलीमध्ये काढून घेतली आणि आता एका प्लेटमध्ये पाणी घेऊन ती भाजी ठेवते. असं केल्याने ना लवकर म्हणजे असं पाण्यात जर ठेवलं ना तर लवकर भाज्या थंड होतात. मी रोज आहे ना आरूच्या पप्पांना टिफिन देताना असंच करते, त्याच्याने ना लवकर थंड होतात भाज्या आणि खराब पण होत नाही. नंतर आहे ना मी इकडे आरूच्या पप्पांसाठी चहा ठेवून दिला आणि आरूला भूक लागलेली होती म्हणून त्याला आहे ना आता जी वांग्याची भाजी बनवून घेतलेली आहे ती देते, वांग्याची भाजी आणि चपाती.
आरू सगळं खातो, त्याचं तसं काही नाही आहे की हे देऊ नको ते देऊ नको, त्याला फक्त फिकट लागतं आणि आम्ही जेवढं तिखट खातो ना तो तेवढं खातो बऱ्यापैकी. आणि नेहमीप्रमाणे ना आरूने त्याच्या पप्पांकडून त्याचा हक्काचा चक्कर घेतला, त्याच्या पप्पांना बाय बाय केलं आणि मी माझ्या कामांना सुरुवात केली. तर सगळ्यात पहिले ना मी आरूची आंघोळ घालून दिली, आता तयारी करून देते. आणि मला ना सगळी कामांपेक्षा ना हा माझा मोठा टास्क वाटतो मला, कारण खूप म्हणजे अवघड आहे त्याची तयारी करणं किंवा आंघोळ घालणं, अजिबात करून घेत नाही तो. तुम्ही ना मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. सध्या ना मी आरूला अंग पुसण्यासाठी ना त्याचा टॉवेलऐवजी ना माझा जो जुना स्कार्फ होता, म्हणजे एवढाही जुना नाही आहे पण मी त्याच्यासाठी तो काढलेला आहे त्याच्या अंग पुसण्यासाठी. याच्याने ना लवकर अंग कोरडं होतं आणि थंडी वगैरे वाजत नाही, म्हणून मी हा त्याला अंग पुसण्यासाठी स्कार्फ काढला आहे. आरूची तयारी वगैरे करून दिली आणि त्यानंतर जरा वेळ खेळला तो घरात, पण मग बोर व्हायला लागलं. त्यानंतर लगेच म्हटलं का मला आजीकडे सोड, म्हणून त्याला आता आजीकडे सोडून आले आणि माझी कामं आरव आवरायला सुरुवात करते. सध्या ना दिवसा इतकं कडकडीचं ऊन पडतंय ना की विचारू नका, त्याच्यामुळे कपडे पण वाळून निघतात, म्हणून आता जे वाळलेले कपडे होते ना त्यांच्या घड्या घालून घेते. आणि त्यानंतर आहे ना आरून ज्या गाड्या खेळत होता, तुम्हाला मगाशीच म्हटलं होता तो खेळत होता, तर आता तोच पसारा आवरून घेते. आणि आरूचं कसं आहे ना, त्याला सकाळी उठल्या उठल्या पहिले ना त्याला गाड्या पाहिजे आणि मला शोधतो तो डायरेक्ट. बेडरूममधला सगळा पसारा आवरून झाल्यानंतर आहे ना मी बेडशीट वगैरे झटकून घेतली आणि सगळ्या घराला झाडू मारून घेतला. नंतर आहे ना मी फरशी पुसायला घेतली आणि आरूच्या आजींचा आणि माझा ना असाच काहीतरी विषय होता. त्यावेळेस ते म्हटलं होतं की फरशी पुसताना नेहमी ना त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आणि एक कपूरची गोळी टाकायची म्हणून. गंगाजल पाण्यात टाकून फरशी पुसल्याने काय होतं हे मला माहिती नाही, पण कपूर टाकून फरशी पुसल्याने काय होतं हे मला माहिती आहे. तर नाही ना माशा मच्छर वगैरे येत नाही किंवा जो कुबट वास असतो घरात तो पण येत नाही. तर याच्याविषयी तुम्हाला काही माहिती आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. सगळे फरशी पुसून झाल्यानंतर आहे ना आता जे रात्रीचे भांडे आहे ना ते लावून देते. आणि मी तुम्हाला मागे पण म्हटली होती मी सकाळी आरू झोपलेला असताना भांडे लावत नाही, कारण तो लगेच उठून जातो. आणि ही भांड्यांची पाटी खाली झाल्यानंतर आहे ना जे धुतलेले भांडे असतात ना ते ठेवायला पण बरं पडतं. तर आता ना मी भांडे पण सगळे आवरून घेतले आणि घरातलं पण सगळी कामं आवरून झाली. तर फक्त आहे ना कपडे राहिले होते, कारण सकाळी ना मी पूजेला बसले होते आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे ह्या त्या गोष्टींमध्ये ना कपडे राहिलेच होते, म्हणून आता आवरून घेतले. आणि बाहेर बघा कसं ऊन पडलं डायरेक्ट कडकडीचं आणि असं उन्हाळाच भासतो डायरेक्ट. आणि संध्याकाळी तर एवढं म्हणजे ढग काळे होऊन येतात ना की असं वाटतं किती पाऊस येईल आणि किती नाही.
छान जेवण झालं आणि कामं वगैरे सगळे आवरले ना. आरू काही अजून आलेला नाही आहे. आता वाजलेला आहे एक आणि माझी जवळजवळ सगळीच कामं आवरून झाली. तर म्हटलं आता आरूला घेऊन येते आणि तो नव्हता म्हणून माझी एवढी लवकर आवरली नाही तर कशीच आवडतं, त्याच्या मागे सारखा दिवस जातो. सो आता त्याला घेऊन येते आणि जेवण वगैरे त्याने केलं असेल तिकडं, तो जसं जेवण तो गेला म्हणजे सकाळी जेवण वगैरे करूनच येतो तिकडून, त्याच्यामुळे बघते आता. चल चल चल, तोडली का गाडी? तोडली परत, तोडली गाडी परत. दाखव दाखव मला, दाखव. अगं बाई चल. हो का, चल आता चल, ऊन आहे ऊन आहे, चल बाहेर, मध्ये चल, ऊन आहे बाहेर. हो हो. आरूला ना तिकडून घेऊन आले आणि त्याच्यानंतर थोडंसं त्याच्याशी मी खेळले आणि आता बसलाय तो माझ्याजवळ जरा शांत त्याची गाडी घेऊन. सकाळी ना आरूच्या पप्पांच्या टिफिनसाठी ना थोडं उशीर होत होता म्हणून मी ना सकाळी काही माळा जप केली नव्हती आणि बाकी कामांमुळे काही वेळच भेटला नाही, म्हणून म्हटलं आता दुपारी निवांत बसते. म्हणजे कसं उशीर झाला तरी ना काही वाटत नाही, म्हणून मी ना आता माळा जप करण्यासाठी बसले. आता ना मी इकडे आमच्या दोघांसाठी ना दूध ठेवलंय आणि इकडे ना आरू बघा बिस्किट घेऊन बसलाय नेमकं. म्हणजे मला तसं तो बिस्किट आवडत पण नाही, पण मग काय होतं ना आज दुसरे बिस्किट आहे म्हटल्यावर ते खाण्याची क्रेविंग होते आणि उपवास असल्यावर आहे ना खूप जास्त होतं. तुमच्यासोबत पण होतं का? कमेंट करून नक्की सांगा बरं मला, का माझ्यासोबतच होतं असं. आणि शक्यतो मी उपवास पकडत नाही, म्हणजे सिन्नरला असताना मावशी सांगायच्या तर मी पकडायचे, किंवा असा कुठला मोठा उपवास आला नाही का ते वट सावित्री वगैरे अशा हे असले उप उपवास पकडायचे. आजपासून मी सुरुवात केलेली आहे अकरा गुरुवारचे उपवास करायला आणि आजचा म्हणजे जवळजवळ दिवस निघालेलाच आहे आणि अशाच पद्धतीने ना पुढचे जे गुरुवार आहेत ते न विघ्न येता पार पडतील अशीच मी स्वतःकडून आशा करते. आणि चला बाकीचं काय काय होतं ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर आता ना दूध वगैरे घेतो आणि स्वयंपाकाचं बघते काय करायचं. आणि आज गुरुवार असल्यामुळे आम्हाला स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये पण जायचं आहे, सो त्याच्यामुळे लवकर स्वयंपाक करून घेते. आणि याला आणि आरूचा मूड आज मेन म्हणजे चांगला आहे, तो खेळतोय, त्याच्यामुळे जे काय आवरायचं ते पटपट आवरून घेते. चार वाजले जवळजवळ, माझ्याजवळ किती सहाला निघतो ना आम्ही, दोन दोन तास आहेत, त्याच्यामुळे दोन तासात काय आवरायचं ते आवरते पटपट. आणि चला मी सगळं स्वयंपाक पण बनवून घेतलेला आहे. खीर आहे, परत ही मुगाची उसळ बनवून घेतलेली आहे, वरण आहे, चपाती आहे आणि इकडे भात आहे. डाळ भातचे डबे लावले ना की लवकर पटपट स्वयंपाक होतो. वेळ होता म्हणून मी ना भांडे पण आवरून घेतले आणि तयारी वगैरे करते, थोडं फ्रेश होते आणि त्यानंतर देवपूजा वगैरे करून घेते. सो चला आता.
आणि आता ना छानपैकी पूजा झाली आणि मी पण मस्तपैकी रेडी झाले, आरूला पण रेडी करून दिलेलं आहे. आणि चला निघूयात लवकर. चल, तुला पण दिले दीदीने फुलं. काय पाहिजे फुलं घे. आय्या इकडे आण, एवढं नाही घ्यायचं, थोडंच घ्यायचंय ते. तू फेकून देतो, राहू दे माझ्याजवळच. ते बघ दीदी देती बघ तिकडं.
चला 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 बाप्पा करायला चला, मुजरा करायचा खाली बघा.
समोर बघ.
मग मग तांदूळ जर दिले तर चालते ना, कसं काय थांब.
भात इथं तयार होतात. या इथं तांदूळ आणि हे होतं, तुम्ही त्याच्याऐवजी
चल घेऊन आला बरोबर साखर.
आता बूट भरून आणली,
भया किती घेऊन आला तो,
खालची गोळा करून घे. चला खालून घे. हळू अरू, हा उडी मार, मार उडी मार, मार उडी.
उड्याच मारतो. तर आताच आहे ना घरी आले आणि आता वाजलेले आहेत सव्वा आठ. तर आरू काय आला नाही, तो उतरले उतरले लगेच आजीकडे गेला आणि घरी बाबा वगैरे होते त्याच्यामुळे तो लगेच खेळायला गेला तिकडे. आणि आता मी जरा फ्रेश वगैरे होते, अमोलराव काय अजून आले नाही आहे, फ्रेश वगैरे होते आणि त्यानंतर स्वामींना नैवेद्य पण दाखवायचा आहे. सो चला पहिले फ्रेश होऊन जाते.
तर छान आहे ना नैवेद्य दाखवून दिला. त्यानंतर अरुणे आणि मी जेवण करून घेतलं आणि आता त्याचे पप्पा आले, सो त्यांना पण जेवायला बसवलं. आणि मंदिरामध्ये ना एक सूचना आली होती, तर सोमवारी ना कुठली तरी अमावस्या आहे, तर मला ते लक्षात नाही म्हणजे कुठली होती असं, आणि ते माईकवर बोलतात ना त्याच्यामुळे आवाज पण त्यांचा काही स्पष्ट कळत नाही. तर कुठली तरी अमावस्या आहे, तर त्या दिवशी ना ते शिव अभिषेक करणार आहे. सो त्याच्यासाठी त्यांनी ना घरून बेलपत्र आणायला सांगितलं होतं आणि तिथेच ते ना असं भाताचं पिंडी बनवणार होते आणि त्याच्यावरतीच बेलपानाने आपल्याला दहीने अभिषेक करायचा होता. तर वेळ जर असला आणि जाणं जर झालं तर तो पण ब्लॉग मी नक्कीच टाकेल. आणि नेहमीप्रमाणे मी आणि आरूच्या आजी तर असणारच आहे. सो चला तर मग आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care. Shri Swami Samarth and bye.